गुरूचरित्र अध्याय चौदावा फायदे आणि फलप्राप्ती. बऱ्याचदा आपल्याला गुरुचरित्रातील चौदावा अध्याय वाचायला सांगितला जातो, पण गुरुचरित्रातील एकावन्न अध्यायामध्ये चौदाव्या अध्यायाला विशेष महत्त्व का प्राप्त आहे आणि चौदावा अध्याय वाचल्याने आपली कोणत्या संकटापासून सुटका होते आणि त्याची काय फलप्राप्ती आपल्याला होते, तर हा व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत. गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाला विशेष महत्त्व का आहे? गुरुचरित्रातील चौदावा अध्याय हा मेरुदंडचा अध्याय म्हणून संबोधितला जातो, ज्यात श्री नृसिंह सरस्वती यांचे परमशिष्य सायदेव यांच्यावर श्री गुरूंनी केलेल्या विशेष कृपेचे चित्रण केले आहे. क्रूर यवनास शासन या नावाने हा अध्याय ओळखला जातो. सायदेवाने गुरुचरणाशी एकरूप होऊन वंश परंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायदेवाने प्राण वाचून श्री नृसिंह सरस्वतींनी अभय देऊन वंश परंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन दिले. गुरुचरित्राचे रचनाकार श्री सरस्वती गंगाधर हे याच सायदेवाचे वंशज. गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायात आपल्या पूर्वजांचा गुरु भक्तीचे वर्णन सरस्वती गंगाधर यांनी केले, ज्याला सद्गुरू श्री नृसिंह सरस्वती यांचा विशेष आशीर्वाद प्राप्त आहे. तुझे पूर्वज आणि परमभक्त सायदेवाचे चरित्र पठण वा श्रवण ऐकल्याने भक्तांच्या इच्छित सर्व मनोकामना पूर्ण होतील, असे सरस्वती गंगाधर यांना दृष्टांतिक वचन सद्गुरूंनी दिले. म्हणून या अध्यायाला जनमान जनमानसात विशेष महत्त्व प्राप्त झाले. हा सद्गुरू श्री नृसिंह सरस्वती यांच्या आशीर्वादच म्हणावा लागेल. गुरुचरित्र चौदाव्या अध्यायाचे फायदे. एक. गुरुचरित्राचे एकूण एकावन्न अध्याय असून यात सरस्वती गंगाधर यांनी दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या जीवन, लीला आणि शिकवणीचे विस्तृत वर्णन केले आहेत. दोन. तसेच भक्तांना श्री गुरूंचे आलेले वेगवेगळे चमत्कारिक अनुभवही आपल्याला वाचायला मिळतात. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या नित्य पठणाचे विशेष असे महत्त्व आहे, ज्यामुळे जीवनातील संकटाचा नाश होऊन सद्गुरु कृपेने आपण जीवनाच्या या महासागरातून सहज विहार करू शकतो आणि त्याचा आनंद घेऊ शकतो. तीन. गुरु आशीर्वादाने चौदाव्या अध्यायातील प्रत्येक ओळीला विशेष असे महत्त्व प्राप्त झाले आहे, ज्यामुळे चौदाव्या अध्यायाच्या नित्य पठणाने अनेक प्रकारे गुरुकृपा आपल्यावर होते. चार. या अध्यायाची सुरुवात सद्गुरू दत्त दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या दिव्य स्वरूप वर्णनाने होते. ते स्वरूप खरंच माननीय आकलनाचा पलीकडे असून अमर्याद आणि अनंत आहे. पाच. ते पठण किंवा श्रवण करताना सद्गुरूंच्या स्वरूपावर लागलेले ध्यान आपल्याला जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त करून मोक्षपदास घेऊन जाते.
सहा. त्यासोबतच श्री गुरु नृसिंह सरस्वतीच्या विविध पूजाविधीचे वर्णन श्रवण आणि पठण करणाऱ्या व्यक्तीला भौतिक समृद्धी आणि उत्तुंग यशाची प्राप्त करून देते. सात. ज्याप्रमाणे श्री गुरूंनी सायदेवावर वरदहस्त ठेवून त्यांच्या संकटांना निवारले तेच फलप्राप्ती श्री गुरूंनी ही कथा श्रवण आणि पठण करणाऱ्यांना देऊन त्यांचे इच्छित सर्व कार्य पूर्ण करण्याचे वचन दिले. आठ. आपण जेव्हा त्यांच्या भक्तिमय अवस्थेत श्री गुरूंना पूर्ण शरण जाऊन श्री गुरुचरित्राचे श्रवण अथवा पठण करतो तेव्हा नक्कीच आपली आत्मग्लानी दूर होऊन आत्मज्ञानाची प्राप्ती होते. नऊ. आणि श्री गुरूंचे आशीर्वाद प्राप्त होऊन आपण येणाऱ्या अडथळ्यावर मात करू शकतो आणि व्यवसाय, शिक्षण आणि वैयक्तिक संबंधासह जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये यश मिळवू शकतो. गुरुचरित्राचा चौदाव्या अध्यायाच्या नित्य पठणाचे फायदे. जीवन जगताना आणि जीवनातील ध्येय गाठताना आपल्याला बरेचदा संकटाचा सामना करावा लागतो. आयुष्यात आपण आर्थिक, मानसिक, भौतिक, सामाजिक, बौद्धिक दुःखाला सामोरे जात असतो. संकटातून, दुःखातून बाहेर याचा मार्ग सापडत नाही. नैराश्याने ग्रस्त होऊन आपण स्वतःला विनाशाकडे घेऊन जातो. अशा वेळेस श्री गुरूंची आस धरावी. ज्याप्रमाणे सायंदेव गुरुस्मरणाने मृत्यूच्या संकटातून बाहेर आले, त्याच रीतीने आपणही आपल्या जीवनातील दुःखातून बाहेर येऊ शकतो आणि आपल्याला मार्ग मिळू शकतो. श्री गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचे पठण केल्याने काय फलप्राप्ती होते, श्री गुरूंची आपल्यावर कशी कृपा होते हे आपण बघूया. एक. शत्रू भयापासून संरक्षण. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्याय नित्य पठण केल्याने शत्रुभय उरत नाही. आपल्या शत्रूपासून आपल्याला धोका असेल तर गुरुकृपेने नक्कीच आपले शत्रू आपल्याला हानी पोचवू शकणार नाही. दोन. नकारात्मक विचारांपासून मुक्तता. आपल्या नकारात्मक विचारामुळे आपल्या जीवनात सर्वात जास्त अडथळे निर्माण होतात. जर आपण नित्य चौदाव्या अध्याय पठण करत असू तर नक्कीच अशा नकारात्मक विचारातून सुटका होऊन सकारात्मक विचाराशी जोडल्या जाऊ. तीन. प्रेम आणि नातेसंबंधामध्ये यश. जर आपल्या नातेसंबंधात कटुता असेल किंवा प्रेम प्रकरणात यश येत नसेल तर नक्कीच गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचा नित्य पठणाने आपल्या नातेसंबंधात मधुरता येऊन आपल्याला सौख्याची आणि आनंदाची प्राप्ती होईल. चार. व्यवसाय आणि करिअरमध्ये प्रगती. आपल्या व्यवसायात आणि नोकरीत अडचणी येत असतील, नोकरी लागत नसेल तर चौदाव्या अध्यायाचे नित्यपठण अवश्य करावे.
पाच, कायदेशीर विवादापासून संरक्षण. जर आपण कोर्ट कचेरीतील विवादांमध्ये गुरफटून गेले असाल आणि मानसिक त्रासातून जात असाल तर गुरुचरित्रातील चौदावा अध्यायासोबत नित्य श्री गुरूंचे स्मरण करावे, लवकर यश येईल. सहा, ग्रहांच्या प्रभावापासून संरक्षण. आपण जर ग्रहांच्या दृष्टचक्रात अडकलेले असाल, आपली ग्रहस्थिती जर खराब असेल आणि आपल्या कुंडलीत अशुभ फळ देणारे असेल, त्यांनी गृहचर गुरुचरित्राचा चौदावा अध्याय नित्य पठण करावा. सात, तणावापासून मुक्तता. आपण तणावग्रस्त असाल, कोणत्या काळजीने आपल्याला पोखरून काढलेले असेल तर अशा स्थितीमधून बाहेर येण्यासाठी आपण नित्य गुरुचरित्राचा चौदाव्या अध्यायाचे वाचन केले पाहिजे. विवाहयोग येण्यासाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचावा का? तर आपण जर विवाह जुळून येण्यासाठी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय वाचत असाल तर असे करू नये. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाच्या वाचनाने आपणास फळ मिळणार नाही आणि आपल्या हाती निराशाच येईल आणि आपण मग गुरुचरित्राचा चौदाव्या अध्यायाबद्दल आपले मत बनवाल. म्हणून आपल्याला सांगू इच्छितो, गुरुचरित्राचा चौदाव्या अध्यायामुळे विवाहयोग जुळून येत नाही, कारण हा ग्रंथ वैराग्य स्वरूप आहे, सांसारिक बंधनातून मुक्त करणारा असा पाचवा वेद आहे. त्यामुळे विवाह संबंधित गोष्टीसाठी गुरुचरित्राचे वाचन किंवा पारायण होणे अपेक्षित नाही. तर मित्रमैत्रिणींनो, आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.